नमस्कार मित्रांनो, मी rasika khot तुम्हा सर्वांचे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत श्री क्षेत्र रामलिंग आळते. तर आळते हे ठिकाण कोल्हापूरपासून 23 ते 24 किलोमीटर अंतरावरती आहे. त्याचबरोबर सांगलीकडून ते 28 किलोमीटर. तर मित्रांनो, आळते गावापासून आपण इकडे आल्यानंतर आपल्याला इथे दोन रोड दिसतात. त्यातील उजव्या साईडचा रूट जातो तो श्री क्षेत्र रामलिंग या ठिकाणी. त्याचबरोबर डाव्या साईडचा रोड इकडे इथे कमान दिसते. तर ती कमानीतून आतवर तिकडे गेल्यानंतर इथे ह्या भागामध्ये आणखीन एक पर्यटन स्थळ आहे, ते म्हणजे श्री क्षेत्र कुंथुगिरी. तर तुम्ही जर ह्या भागामध्ये आला तर तुम्ही तिकडे सुद्धा पर्यटन स्थळ म्हणून जाऊ शकता. आता आपण जायचं आहे ते इकडे, म्हणजे उजव्या साईडच्या रोडवरून श्री क्षेत्र रामलिंग या ठिकाणी. त्यानंतर इकडे गाडी वगैरे पार्किंग करायची सोय इकडे. त्याचबरोबर इकडे ते श्री क्षेत्र रामलिंग देवालय आहे. त्याचबरोबर इकडून इकडे असा वरती जो रस्ता जातो तो जातो तो अलमप्रभू देवालय.
रामलिंग मंदिराच्या परिसरात छोट्या छोट्या प्राचीन खोल्या असलेल्या दिसतात. या खोल्या म्हणजे कश्यप, अस्त्र, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ या सप्तऋषींच्या नावाने बांधलेली ही मंदिरेच आहेत. मंदिरालगत भव्य पाण्याची टाकी दिसते. अगदी ते छोटेसे तळेच वाटते. त्या तळ्यामध्ये आम्हाला छोटे छोटे कासव दिसले. मंदिराच्या सुरुवातीलाच विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती दिसतात. आतमध्ये जाताना आपल्याला दोन नंदी दिसतात. त्या दोन नंदींचे दर्शन घेऊनच आतमध्ये जावे लागते. हे पूर्ण मंदिर एका अखंड दगडामध्ये कोरलेले आहे. आत गाभाऱ्यामध्ये बऱ्याच मूर्ती आहेत. येथे आतमध्ये वरून झऱ्याच्या स्वरूपात पाणी येतेले दिसते. त्याचबरोबर तेथे गणेश मूर्ती आहे. मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरामध्ये 12 महिने पाणी झिरपत असते. आतमध्ये शिवलिंग आहे.
मंदिर इकडे आतमध्ये इकडे तर तिथे अशी आख्यायिका सांगितली जाते की प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला 14 वर्ष वनवासाला होते तेव्हा त्यांनी इथे वास्तव केले होते आणि तेव्हा त्यांनी आतमध्ये शिवलिंग स्थापन केले. त्याचबरोबर त्यांनी बाण मारून इथे बाण मारल्यानंतर इथे गंगा, यमुना, सरस्वती अशा त्रिवेणी धारा सुरू झाल्या आणि आतमध्ये आपल्याला तसेच दिसते की आतमध्ये पाणी असलेलं आपल्याला दिसते. तर त्या धारांचे वैशिष्ट्य असे सांगितले जाते की तेथे त्या धारामध्ये म्हणजेच की 12 महिने तिथून पाणी येते आणि आतमध्ये आपल्याला मंदिर जर बघितले तर पाणी आल्यामुळे सतत पाणी झिरपत राहते. त्यामुळे आतमध्ये गेले की असं एकदम शांत आणि गारगळ असल्यासारखे असं वाटते आपल्याला. तर मित्रांनो, मंदिराचा आसपासचा परिसर आपण पाहू शकतो. इकडे इथे खाली मंदिर आहे आणि त्याचबरोबर मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी इकडे आपल्याला पायऱ्या असलेल्या दिसतात. तिथून अशा इकडे पायऱ्या येतात. त्याचबरोबर पूर्ण इकडून अशा आसपासच्या परिसरात अशा इकडून पायऱ्या आहेत इकडे. तर मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये खूप प्राचीन आणि मोठमोठे झाडे आपल्याला इकडे पाहायला भेटतात. त्याचबरोबर खूप प्राचीन आणि जुने झाड त्यामध्ये इकडे पाहू शकता. इकडे चाफ्याची झाडे परिसरामध्ये जास्त संख्येने आपल्याला बघायला भेटतात. इकडे मेन मंदिराच्या उजव्या बाजूस इकडे आतमध्ये महादेवाचे मंदिर दिसते.
रामलिंगचे दर्शन झाल्यानंतर आत्ता आपण चाललो आहोत ते अलमप्रभू तीर्थक्षेत्राकडे.
डोंगराच्या वरती इकडे अलमप्रभू देवालय बघण्यासाठी आता आपण इकडे वरती आलेलो आहे, इथे पोहोचलेलो आहे.
अलमप्रभू हे एक महान तपस्वी होते. साधारणतः 850 वर्षापूर्वी अलमप्रभू यांनी समाधी घेतली असे म्हणतात. तेव्हा त्या ठिकाणी एक ज्योत निर्माण झाली. तेव्हापासून येथील नागरिकांनी ती ज्योत तेवत ठेवली आहे. आतमध्ये तेथे ती ज्योत आपल्याला दिसते.
तर मित्रांनो, श्री रामलिंग देवालयापासून वरती आल्यानंतर आपल्याला इकडे डोंगरावरती श्री अलमप्रभू देवालय आहे वरती इकडे. तर दर्शन वगैरे घेतले आणि दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर हा मंदिराच्या मागच्या बाजूचा व्ह्यू आहे इकडे.
या ठिकाणी सुद्धा सप्तऋषींच्या नावाने बांधलेली आपल्याला मंदिरे छोट्या स्वरूपात दिसतात. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.